चालत नसू ते पटकन वाटवलं असं.
तेव्हाच भेटलो तो, आलो तेव्हा साईडला घेऊ पाहिजे होतो.
प्लस टाकलं घातलं केक. चाल बघ मयूर.
तर मित्रांनो, जाल्यात एक किलोचा खेकडा आल्यानंतर आम्ही तिघे पण खुश, मी, दादा, पप्पा. आणि पप्पा आणि दादा त्याला व्यवस्थित त्या जाल्यातून काढण्याचा प्रयत्न करत होते, जेणेकरून त्याच्या लायकीप्रमाणे आपल्याला चांगली किंमत मिळेल. अशा आशेने आम्ही तिघेही खुश झालो होतो आणि व्यवस्थित त्याला जाल्यातून सोडवण्याचा प्रयत्न करत होतो, जेणेकरून त्याची ढेंगं आपल्या हातात न यावी त्यासाठी. तर त्यासाठी दादा गेला रशी आणायला. दादांनी विचार केला की चला त्याला व्यवस्थित ब व्यवस्थित जाल्यातून काढूया, त्याची दोन ढेंगं चांगली बांधूया, जेणेकरून तो असाच मार्केटमध्ये जाईल आणि आपल्याला चांगली किंमत मिळेल. तर दादा गेला रशी आणायला आणि पप्पांना मी फक्त दोन मिनटात, आता माझी चुकी की पप्पांची चुकी मला माहीत नाही, पण मी माझ्या माझा माझ्या पद्धतीने मी मा पप्पांना बोललो की पप्पा दोन मिनटं फक्त त्याला वर उचलून घ्या, जेणेकरून मला चांगला त्याचा एक फोटो काढताना येईल आणि व्हिडिओ काढताना येईल. तर पप्पाने थोडा हलकासाच एक मिनटासाठी, एक सेकंदासाठी वर उचलला आणि त्या खेकड्याने पप्पाच्या हातात त्याची दोन ढेंगं दिली. तिथं विषय संपला. दादा आला रशी घेऊन. दादा बघत राहिला की खेकड्याची, म्हणजे दादाला प्रश्न पडला की खेकड्याची दोन ढेंगं तर पप्पाच्या हातात आहेत, आता धे दोन ढेंगं बांधायची कोणाची? आता त्या खेकड्याने दोन ढेंगं पप्पांच्या हातात दिल्यानंतर पप्पांची रिॲक्शन बघा.
अरे बाखाला डेंगेच का.
त्याच्यानंतर झालं असं की दादा पप्पांना बोलायला लागले, पप्पा दादांना बोलायला लागले. त्याच्यानंतर मीच प्र मीच घाबरलो होतो, कारण मीच प्रश्न उभा केला होता की पप्पा एक सेकंदासाठी त्याला त्याची दोन दोन ढेंगं धरून त्याला वर उचला, मला फोटो काढायचा होता, मला व्हिडिओ काढायचा होता. आणि त्या चुकीमुळे ती दोन ढेंगं खेकड्यांनी पप्पांच्या हातात दिली. खेकड्यानंतर आपली दोन ढेंगं सुरक्षित राहावी म्हणून मी मागे जाऊन बसलो. दोन्ही तंगड्या तुटल्यामुळे आता ह्याची लायकी काहीच राहिलेली नाही, म्हणून हा जाणार लोकल मार्केटमध्ये. बॅकग्राऊंड चांगला दिसावा म्हणून मी स्वतःला लागलो आभालामध्ये बघायला आणि त्याच्यानंतर आम्ही आलो बंदरामध्ये आणि बंदरातून मग पुन्हा तुम्हाला मी खेकडा दाखवून आलो घरी.